नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत प्रशासकीय इमारत सासवड या ठिकाणी. येत्या काही दिवसामध्ये पुरंदरमध्ये प्रस्तावित विमानतळ होत असताना जे विमानतळ बाधित 7 गावे आहेत, त्याच्यामध्ये पारगाव, एखतपूर, मुंजवडी, वनपुरी जे 7 गाव आहेत त्या 7 गावातील ग्रामस्थ आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि कुठेतरी या विमानतळाच्या झाल्यानंतरच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या पुढचे जे प्रॉब्लेम किंवा समस्या तयार होणार आहेत, फार मोठ्या गंभीर समस्या निर्माण होणार आहेत. यामध्ये या लोकांचं प्रस्ताव ज्यावेळेस त्यांचं स्थलांतर होणार आहे त्या कुठल्या ठिकाणी होणार आहे, त्यांची काय परिस्थिती असणार आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या ज्या आता उपजीविकेचं जे मेन साधन आहे शेती, ही शेती उद्ध्वस्त होऊन ही कुटुंब देशधोडीला लागण्याचा फार मोठा धोका आहे. तसेच या कुटुंबांच्या माध्यमातून जी काही वेदना आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत की या ठिकाणी काय पुढे त्यांच्या भविष्यामध्ये वाढून ठेवले. नक्कीच हा जो विमानतळ आहे प्रोजेक्ट एक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने, विकासकाच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. महाराष्ट्राला एक वेगळ्या उंचीवर, पुरंदरला वेगळ्या उंचीवर नेऊ ठेवू शकतो, परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती काय, शेतकरी काय बोलतायत, नक्की याकडे शासनाने बघितलं पाहिजे. हीच अपेक्षा लोकांची आहे की शासनाने शेतकऱ्यांची अवस्था, शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन पुढे हे विमानतळ प्रस्तावित त्याच्यासाठी निर्णय घेतला पाहिजे. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, एकच धक्का, एकच धक्का. रद्द करा, रद्द करा.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे हे सरकार करतंय काय? अरे हे सरकार करतंय काय?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? विमानतळात, विमानतळात.
होणारच. मग इकडे एखादा गट मरून जाऊ द्या. हे बघा, परवा दिवशी मला आता माझं पण पारगाव आहे, आज आमच्या रामाच्या भूमीमध्ये आज जन्म आहे. परवा मी अशीच बसले, माझ्या मुलासंग बोलत, बरं नव्हतं म्हणून म्हणलं, आई तू किती चिंता करती, किती चिंता. चिंता नाही, हे बघा आज आपण आहे, सगळं जग आहे, पण मी काय म्हणते, सरकारने एवढं करण्यापेक्षा आहे ना, त्यांनी येऊन शेतकऱ्याशी धडक भेटावं, बोलावं, तर आम्हाला आमची काळजी वाटेल किंवा आम्ही त्यांच्या तोंडावर काय प्रश्न करायचे ते बरोबर करू. हा, ते म्हणतात ना आम्ही करणारच करणारच. अरे तुमचे एकेकाचे जीव जर गेले तर तुम्ही काय करणार? हा, आज माणूस माणसाला बघा, एक तर सगळं बदललंय.
ताई, तुमच्या भावना करू शकता. तसेच याआधी आम्ही सांगितलेलं आहे, कुठलीही जोर जबरदस्ती किंवा केली जाणार नाही. तुमचे विचार, मत घेऊनच आम्ही पुढे जाऊ. तर याच्याबद्दल तुम्हाला काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
मॅडम, आम्ही आता 2016 पासून हे करतोय सगळं.
मध्ये बोलू नका याच्यात तुम्ही याच्यातून पुढे येऊन.
आमच्यावरती शासनाने कुठल्याही प्रकारची विचारणा न करता जबरदस्तीनेच प्रकल्प पहिल्यांदा लादला आणि तेव्हापासून या सगळ्या लोकांची आमची मानसिकता ढासळली आणि बिघडली. <clears throat> जमीन ही रोजीरोटी आहे, हे लोक अनस्किल्ड आहे. शेती आणि दूध दुभतं याच्याशिवाय काय करण्याचे त्यांच्यात कौशल्य नाही. आणि तीच जर निघून गेली तर रोजीरोटी निघून जाणार, लोक हे प्रपंच सगळे उघड्यावरती येणार या सगळ्या लोकांचे. आणि नको ते चित्र आम्हाला डोळ्यांनी पाहायला मिळेल. आमचे 2017ला या बातम्या वाचून वाचून आमच्या शंकर दौलत मेमाने की असंही झालं, त्यांना न्यूजपेपरला बातमी टाकली त्या माणसाने, हा राव आत्महत्या त्यांनी केली. ते <clears throat> कोणाच्या वाट्याला येऊ नये, हीच परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून आम्ही या लोकांच्या ज्या त्यांच्यात राहतोय आणि ज्या गावात वाडी वस्तीमध्ये राहतो वाढलोय आणि पिढ्याने पिढ्या तिथे सक्सेस झालेलं आहे की छोटे का होईना पण 4 रुपयाचे व्यवसाय उभे करून ही माणसं आपलं साधं सोपं गरीब सुखी असं जीवन जगत आहेत. बाजारपेठा इथे आहे, भाजीपाला पिकवतात, नेऊन विकतात, दोन दोन वेळा चक्रा मारतात आणि शासनाकडे काहीच मागणी केलेली नाही. फक्त काय मागितलं तर पाणी, ते पुरंदर उपशाचं पाणी आल्यामुळे हा सगळाच बागायत भाग झालेला आहे.
ऊसाचं उत्पादन मोठ्या स्वरूपात आहे. 39,000 झाडं आता सीताफळीची या सात गावामध्ये आणि अशी 3 लाख सगळी झाडं आहेत, ती आंब्याची असतील, पेरूची असतील, नारळाची असतील, हे सगळे अंजीर आहेत, सगळीच बाग आहेत. म्हणजे जे काय प्रसिद्ध झालेलं आहे आपल्याला तर ते या भूमीतलेच आहे आणि या सात गावामध्येच जास्त उत्पादन त्याचं होते. आणि हे सगळं करत असताना हे सगळं नष्ट व्हायचं ही कल्पनाच आम्हाला लोकांना सहन होत नाही. त्याच्यामुळे शासनाने आता पुन्हा करणारच आम्ही <clears throat> drone सर्वे, मग मोजणी, नंतर नोटीस, आणि याच्यामुळे आम्ही सगळेजण लोक रोज एक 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 दिवस हॅमरिंग होऊन भयभीत झालेलो आहोत. आणि याच्यासाठी कुठंतरी आम्हाला हा आमचा रोष आहे, आमची मागणी आहे, व्यक्त करण्याचं माध्यम म्हणून आम्ही आंदोलन आहेत, मोर्चे आहेत आणि आता हे शेवट आम्हाला उपोषण करावं लागले म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत. शासनाला एवढीच विनंती आहे की गोरगरीब शासन या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, त्यांचे जीवन उद्ध्वस्त होऊ नये म्हणून 7 साईट पाहिलेले आहेत, रिकामी जागा खूप आहेत, ते लोकांचा विरोध पण नाही. चाकणला त्या लोकांनी विरोध केला नाही, अजून म्हणतात आम्हाला विमानतळ द्या. या तालुक्यात पण पाहिलेले आहेत साईट, येथे भरपूर रिकामी 8-8 किलोमीटर जागा रिकामी आहे आणि त्या लोकांची मानस म्हणजे मनस्वी असे आहे की इच्छा की इथं व्हावं आणि हे मनुष्यवस्तीत विमानतळ आलेलं आहे की जिथे हे लोक उत्पादित करतात, राहतात आणि अशा ठिकाणी हे सगळं नष्ट झाल्यानंतर हे जायचं कुठं, राहायचं कुठे, खायचं काय, हे एकशे प्रश्न त्या सगळ्यांच्या पुढे उभे राहिलेले आहेत. ते रद्द करावं याच्यासाठी आमचा टाव आहे, अट्टाच आहे. दुसरी विनंती की जे ड्रोनचा सर्वे आम्ही याच तारखेला करणार, त्या तारखेला करणार, तर आमची विनंती आहे की कलेक्टर साहेबांना सांगू की हे मानसिकता लोकांची बिघडली. आम्ही आता उपोषणाला बसलो, आमच्या सरपंच मॅडम राहते त्यांना दोनदा ॲडमिट करावं लागलं, दवाखान्यात आहेत, उपसरपंच आहेत त्यांना आता सलाईन लावायची, आमचे डोके दुखायला लागलेले आहे, <clears throat> 5-7 लोकांचे रोज बीपी कमी जास्त कमी जास्त होत आहेत. म्हणजे आम्हाला हा काय सारखा सराव नाही साहेब की आंदोलनं करा, उपोषणं करा, हे आमच्या कधी वाट्याला आलेलंच नाही. परंतु हे करण्याची पाळी आली, याचे काय काय दुष्परिणाम आहेत ते आम्ही भोगतोय. त्या गोष्टी.